Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उदगीर उपविभागातील उदगीर शहर पोलीस ठाणे आणि ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील व मिश्र वस्ती भागातून APSP company, RCBचा प्लाटून व दोन्ही पोलीस ठाण्याचे अंमलदार यांच्यासह उदगीर शहरातील उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक करण सोनकावडे यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर शहरातील मुख्य बाजारपेठ तेथून रूट मार्च काढण्यात आला. चौबारा रोड, आर्य समाज मंदिर, पत्तेवार चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते उदगीर पोलीस स्टेशन शहरपर्यंत पथसंचलन करण्यात आले.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.